SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार आणि कोयत्याने वार करून खून केल्याप्रकरणी मुख्य सूत्रधार सोमनाथ गायकवाड, बहीण संजीवनी जयंत कोमकर आणि भाचा प्रकाश कोमकर यांना रात्री उशिरा अटक करण्यात आली. खून प्रकरणात आतापर्यंत 5 जणांना अटक करण्यात आली. कौटुंबिक आणि संपत्तीच्या वादातून वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार करून खून करण्यात आल्याची घटना शनिवारी रात्री घडली. या प्रकरणी आंदेकर यांचा मेहुणा जयंत कोमकर आणि त्यांचा भाऊ गणेश कोमकरला अटक करण्यात आली. न्यायालयाने कोमकर यांना 9 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणात एकूण 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.